महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी सामना वृत्तपत्रामधून लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल जे बेताल वक्तव्य केले, त्यामुळे या ठिकाणी वंजारी समाजासह संपूर्ण मुंडे प्रेमींवर संतापाची लाट पसरलेली आहे. दरम्यान आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी जिंतूर तहसील परिसरात अनेक लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आता प्रशासनाला निवेदन दिलेले आहे. या मंडळीचे याबाबत काय म्हणणे ते पाहणार आहोत आपण.
संजय राऊत यांच्या चुकीच्या वक्तव्यामुळे सकल ओबीसी समाजावर जे आज क्रोधित म्हणजे जे वातावरण निर्माण केलेले संजय राऊत यांनी, त्या याच्यामध्ये आम्ही सर्वजण आज तहसीलमध्ये उपस्थित राहून निवेदन दिले. आणि असं याच्यानंतर संजय राऊत यांनी थोडं डोक्याचा वापर करून समोरच्या व्यक्तीबद्दल व्यक्ती कोण आहे काय असे याचा विचार करूनच बोलावे आणि हे जे लिखाण आहे त्या लिखाणावर थोडं त्यांनी आळा घालावा. लोकल ओबीसी समाजामध्ये आता सध्या संतापाची लाट आहे, त्याबद्दल संजय राऊत यांनी तत्काल माफी मागावी एवढीच आमचं सर्व ओबीसी समाजाची मागणी आहे.
सर्वप्रथम काल जे संजय राऊत यांनी सामनामधून जे लिखाण केलंय त्याचा आम्ही सकल ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि संजय राऊतांना एक ध्यानात आणून देऊ इच्छितो की 1994ला मुंडे साहेबांनी जी संघर्ष यात्रा काढली, त्यानंतर जी शिवसेना भाजपची सत्ता आली त्यावेळेस मुंडे साहेब स्वतः मुख्यमंत्री होऊ शकत होते, पण त्यांनी स्वतःच्या मनाचा मोठेपणा दाखवून मनोहर जोशी यांना स्वतःच्या गादीवर बसवले. हे संजय राऊतांनी ध्यानात आणावे. आणि आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये असे बरेच उदाहरण आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सेनेचे आमदार वाढवण्यामध्ये मुंडे साहेबाचाच वाटा राहिलेला आहे. त्यांनी वेळोवेळी प्रचार सभा घेऊन त्यांचे आमदार खासदार निवडून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. हे संजय राऊत यांनी स्वतःच्या लक्षात आणावे आणि त्यांना त्यांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, त्यांना योग्य उपचाराची गरज आहे, त्यांनी लवकरात लवकर एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करून घ्यावे, एवढीच त्यांना विनंती.
महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार तथा मोठे नेते संजय राऊत यांनी आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना संपूर्ण महाराष्ट्रातील लोक प्रेम करतात आणि त्यांच्याबद्दल सामनाच्या माध्यमातून जे लिखाण केलं त्यामुळे या ठिकाणी सकल ओबीसी समाजामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जोपर्यंत लोकनेते गोपीनाथ मुंडे होते त्यांनी सर्व समाजातील सर्व स्तरातील मंडळींसाठी या ठिकाणी विकासासाठी कसं पुढे येता येईल याच विचाराने कार्य केलेले आहे. त्यांनी कधीही राजकीय द्वेष कोणासोबत पण ठेवलेला नाही आणि शिवसेना देखील आज घडीला जिथपर्यंत पोहोचली त्यामध्ये देखील या ठिकाणी आदरणीय गोपीनाथ मुंडे यांचा फार मोठा हातभार आहे. ठिकाणी मागील 2014च्या निवडणुकीमध्ये पण आपण बघितलं तर या ठिकाणी शिवसेना आणि भाजपला मोठी या ठिकाणी महाराष्ट्रात जागा जिंकण्यात यश आलेले होते. त्याचे सर्व श्रेय हे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन या दोन नेत्यामुळेच या ठिकाणी ही युती टिकत असायची. त्यामुळेच या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये भाजप असो की शिवसेना असो, या दोन ज्या पक्ष आज मोठे झाले, याच्या मागे सर्वात जास्त जर कोणाचं श्रेय असेल तर तो आहे गोपीनाथ मुंडे आणि प्रमोदजी महाजन. या दोन मंडळीमुळेच ही युती होती आणि हे दोन पक्ष आज घडीला केंद्रामध्ये जे सत्तेत देखील भाजप आले, त्यात महाराष्ट्रामध्ये जे खासदार निवडून आले, जी महाराष्ट्रातील जे आमदार निवडून आले, यामागे मोठा श्रेय या दोन मंडळीचा आहे. त्यामुळे अशा नेत्यांबद्दल जर असे वक्तव्य एका वृत्तपत्रातून करणे हे खरंच निंदनीय आहे. तुमचं राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही जर असे असे वक्तव्य करत असाल, असे लिखाण करत असाल, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातूनच या गोष्टीचा या ठिकाणी निषेधच व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी जिंतूर तहसीलदारच्या मार्फत या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यात आले असून संजय राऊत साहेब यांनी तात्काळ या ठिकाणी सकल महाराष्ट्रातील जनतेची माफी मागण्यात यावी अशी या ठिकाणची आलेल्या मंडळीच्या वतीने व्यक्त करण्यात आलेली. पुढील भाग हाच आहे की आता संजय राऊत याबाबत माफी मागतात का, हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.